तुमचं पीकही पिवळं पडत आहे का? तर चला योग्य कारण जाणून घेऊयात. पहिलं कारण आहे पोषक तत्वांची कमतरता, खास करून जिंक आणि सल्फर. दुसरं कारण आहे जास्त पाणी. शेतात जास्त पाणी साचलं तरीही मुळांपर्यंत हवा व्यवस्थित पोहोचत नाही आणि रोप लगेच पिवळे पडायला लागतात. तिसरं कारण आहे तणनाशकाचा जास्त प्रमाणात वापर. औषध जास्त पडलं तर पिकाचं नुकसान होतं. आणि चौथं कारण आहे कीड आणि बुरशीचा प्रादुर्भाव. यामुळे देखील पाने हळूहळू पिवळी पडू लागतात. पण या समस्या थांबवता येऊ शकतात. त्यासाठी बियाणं पेरताना बेसल खताचं योग्य व्यवस्थापन करा. पीक एकवीस ते पंचवीस दिवसांचं झाल्यावर चोवीस चोवीस झिरो खतासोबत सल्फर आणि जिंक देणं गरजेचं आहे. त्यानंतर पानांवर एक ग्राम प्रति लिटर पाण्यात झिंकची फवारणी करा. झिंकची कमतरता पूर्ण होताच रोपं पुन्हा हिरवेगार दिसू लागतात. लक्षात ठेवा, पिकाच्या अवस्थेनुसार पोषक तत्वांचं योग्य व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच कीड आणि बुरशी दिसल्यास फक्त पिकाचा फोटो काढा आणि Agrostar ॲपवर अपलोड करा किंवा नऊशे पन्नास तीस नऊशे पन्नास तीस या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता. आमचे एक्सपर्ट लगेचच तुम्हाला तिथे मार्गदर्शन करतील.